भाऊ तुझ्याविना आयुष्य शून्य आहे. ही कथा एका बहिणीची आहे, ज्याच्या लहानपणात भाऊच तिचा देव होता. पण लग्नानंतर सासरच्या नरकात अडकलेली ही बहीण शेवटपर्यंत पोचू शकत नाही. जेव्हा पोचते तेव्हा उशीर झालेला असतो. भाऊ होता देवासारखा.
आई म्हणायची.
जगू दे त्यांच्यासाठी. लहानपणी हात धरून शाळेपर्यंत नेई माझा भाऊ. पाठी सावरून द्यायचा, भिजल्यावर छत्री धरायचा. शाळेच्या साऱ्या मुलींना "माझी बहीण आहे ती" म्हणायचा. माझ्या प्रत्येक आजारात रात्रभर भिजायचा. बाजूला आईची डोळ्यात झोप.
पण भावाचे डोळे पाणावलेले. त्याला वाटायचं एकच, माझ्या बहिणीला काही नको. मी शिकत राहिले. वरती त्याने काम केलं, खाली घर चालवलं, शाळा सांभाळली. आई-वडील आजारी पडले, त्याने मला अभ्यास सांगितला. स्वतःचं आयुष्य थांबवलं, फक्त माझ्यासाठी.
माझं लग्न ठरलं. शेवटी आई-वडील म्हणाले, जग जिंकलं. पण भावाच्या डोळ्यांत खूप काही न सांगितलेलं. माझं बाळ दुसऱ्याचं झालं. मी सासरी गेले हसून. भाऊ मागं उभा राहिला. मी दररोज वाट बघे, माझा भाऊ कधी येतो. पण सासरच्या लोकांना ते नातंच नकोसं होतं. "तुझा भाऊ काय करू शकतो? हुंडा नाही दिला ना, भावाला बोलवू नको घरी." सासूबाईंचे कटू शब्दांत माझा जीव खेचत गेला. भाऊ फोन करायचा रोज. मी गुपचूप रडायचं. पाळण्यात बाळ, तू ठीक आहेस? मी म्हणायची, होय रे भाऊ. पण तो सगळं काही समजून घ्यायचा. एका दिवशी मला मारलं. सासरच्यांनी ढकललं पायऱ्यांवर. मी फक्त एकच नाव घेतलं, भाऊ, मला वाचव. पण भाऊ नव्हता आसपास. तो काही दिवसांपासून शहराबाहेर गेला होता. ते ऐकून आला धावत. आल्या आल्या पाहिलं मला. हॉस्पिटलमध्ये बेडवर पडलेली मी. त्याच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, माझ्या बहिणीला कोणी मारलं? तो कोर्टात गेलाच. माझ्यासाठी भांडला, लढला. पण साक्षीचं कुणी उभं नाही ना? तो एकटाच ओरडत राहिला, माझी बहीण मेली, तुम्ही तिला मारलं. कोर्टाने म्हटलं पुरावा नाहीत. सगळे दोषी मुक्त झाले. भाऊ तुटला होता पूर्णपणे.
त्याने स्वतःची खोली बंद केली. माझा फोटो आठवणीने ओढून घेतला, पांघरूण घेतलं अंगावर आणि तो त्याच खोलीत झोपी गेला.
रात्री तिची आत्मा आली. स्वप्नात हळूहळू उतरला. भाऊ रडतच झोपला होता. ताई, मला माफ कर. ती फक्त हसून म्हणाली, माझं दुःखाचं पान लिहिलं. लोकांना सांग माझं सत्य, माझा आवाज हो तू. तो घामाने उठला. हृदय धडधडत होतं. तो दिवस उजाडला. तो शांत होता, पण ठाम होता. लॅपटॉप उघडलं आणि पहिलं वाक्य टाईप केलं, ती मारल्या गेली, तिला गप्प बसवल्या गेलं. तो दिवस-रात्र लिहीत राहिला. भूक, तहान, झोप हरवली. तिच्या आठवणीने जीव दिला.
तिचा आवाज शब्दात उतरला. मीडिया, लोक, मित्रमंडळी सगळ्यांनी पुस्तक वाचले. शब्दात मारणारा आक्रोश हे पुस्तक गाजायला लागलं. सगळीकडे चर्चा, सगळीकडे सभा. खरंच इतका होता का हुंड्याचा छळ आणि शांत मृत्यू? एका मुलीने पत्र पाठवलं, "भाऊसाहेब, माझीही गोष्ट अशीच आहे." दुसरी मुलगी आली, "तुमचं पुस्तक वाचला, तो क्षणाचा निर्णय ठरला. माझी ताई मेली, मी बाकीच्यांना वाचवणार." त्याने संस्था सुरू केली, ताईसारख्या बहिणींसाठी. मुली, स्त्रिया, विधवा, अनाथ सगळ्यांना आधार मिळावा. कुणी म्हणायचं भाऊसाहेब, कुणी म्हणायचं दादा, देव. प्रत्येक वर्षी तिच्या मृत्यूनिमित्त एक मेणबत्ती धरून तो हजारो मुलींना समोर जातो. त्यांच्या डोळ्यांत विश्वास असतो. तो फक्त एवढंच म्हणतो, तुला न्याय मिळवून देईन. कधी मुलगी घरातून पळाली, तर तो तिला सांभाळत होता. कधी कुणी आत्महत्या केली, त्यांना तिचं घर बनवलं. तो फक्त धावायचा सर्वांकडे. माझी ताई पुन्हा मरू देणार नाही. एक दिवस तो रडला. 10 वर्षांच्या मुलीने त्याला विचारलं, ताई म्हणजे काय असतं? तेव्हा तो म्हणाला, ताई म्हणजे जीव असतो भावाचा.